Hi, good morning friend, Ram Ram, शुभ सकाळ, तुमचा दिवस शुभ जावो. आज आम्ही भटकंतीमध्ये वैभववाडी तालुक्यामध्ये जिथे आम्ही लहानपणी वनभोजनसाठी जात होतो ते ठिकाण बघायला जाणार आहे. ते ठिकाण मला अजून थोडंसं आठवते आणि ठिकाणाचं नाव पण मला माहिती नाही. आज आम्ही शोधत शोधत त्या ठिकाणात जाणार. आम्ही पहिलीपासून सहावीपर्यंत दत्तविद्या मंदिर वैभववाडी प्राथमिक शाळेमध्ये असताना तिथे आम्ही दरवर्षी वनभोजनसाठी जात होतो. आज मी, आमचे बाळ आणि माझा लहान भाऊ आम्ही तिघंजण ते ठिकाण आज शोधत शोधत जाणार आहे. बघूया मिळतं का ते ठिकाण. आणि अशा प्रकारे आम्ही आता कोकिसऱ्यामध्ये आलेलो आहे. खांबाई मार्गे कोकिसरे आतल्या रस्त्याला जात आहे आणि ते आता मंदिर आम्ही शोधणार आहे. लहानपणी खूप आम्ही वनभोजनला यायचो, दरवर्षी न विसरता त्या वनभोजनासाठी आम्ही शाळेतनं यायचो दत्तविद्या मंदिर मार्फत. एक दिवस मस्त मजा वगैरे मारायचो आणि ते आज आम्ही मंदिर बघणार आहे. तिकडे त्या ठिकाणी आम्ही जातो. तिथे मस्तपैकी तलाव पण आहे, बाजूला तळी आहे मोठी आणि आजूबाजूला झाडं आहेत. झाडं मस्त खेळण्यासाठी वगैरे. खूप दिवसानंतर आज जायचा योग आला आहे. बघूया ते ठिकाण कसं आहे, कशा प्रकारे त्याच्यात आम्ही खेळत होतो हे आज तुम्हाला सांगतो. आणि आजूबाजूला आपल्याला आता इकडे काजूची बागा वगैरे दिसत आहे. काजूच्या बागेमध्ये मस्तपैकी मोहर आलेला आहे. सर्व काजू ह्या मोहरने भरलेले आपल्याला इथे दिसत आहे. तर चला मग आज आपण ते ठिकाण बघायला जाऊया. श्री ब्राह्मणदेव देवस्थान बांबरवाडी कोकिसरे हेच ते ठिकाण आम्ही लहानपणी वनभोजनसाठी येत होतो. आता आपण ते बघण्यासाठी आत जाऊया. तर चला मग. अशा प्रकारे आत येण्यासाठी पायवाट आहे. चालत चालत खाली असं या प्रकारे यायचो त्या रस्त्याने आम्ही लहान असताना. आणि ह्या पायवाटेनं आता आपण मंदिराकडे जाऊया, जिथे आम्ही लहानपणी वनभोजनसाठी येत होतो ते ठिकाण. आणि आजूबाजूला अशा प्रकारे घनदाट जंगल आहे. बघा किती घनदाट आपलं जंगल वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतंय. अशा प्रकारे सर्व असं घनदाट जंगल आहे याच्यासाठी. अशा प्रकारे इथे आपल्याला घनदाट असं जंगल दिसते, अरण्य दिसते. याच्यातनं आता आपण चालत चालत मंदिराकडे जात आहे. पहिल्यांदा इथे सगळे झाडं वगैरे होती, आता इथे स्वच्छता वगैरे करून मंदिरापर्यंत अशी पायवाट केलेली आहे जाण्यासाठी. अशा प्रकारे आपण आज ब्राह्मणदेव मंदिर बांबरवाडी या ठिकाणी आलेलो आहे. तर आज आपण ते मंदिर बघूया.
अशा प्रकारे आता आपण हेच ते ठिकाण बघा. आम्ही खूप वनभोजनला यायचो इकडे आणि एवढे एक दिवस एवढी मस्त मजा मारायचो ना, मनसोक्त अशा आम्ही ते मजा मारायचो बघा. पहिलेपासून सातवीपर्यंत आम्ही येत होतो. इथे आपल्याला सर्व आहे त्याच प्रकारे आहे बघा, काही फरक नाही बघा. मंदिरात वगैरे असे पूर्ण असे घनदाट जंगल वगैरे आजूबाजूला आणि अशा प्रकारे इथे आपल्याला बघायला मिळते बघा. या प्रकारे आपण मंदिराच्या याच्यात आलेलो आहे. आजूबाजूला एकदम असे घनदाट झाडी जंगल वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतं. इथे आम्ही यायचो नसते इथे मिसळपाव भेल वगैरे असे करून खायचे. या प्रकारे हे मंदिर आहे इथे आपल्याला बघायला भेटते बघा. असे त्याच्या बाजूला आपल्याला इकडे तळी पण बघायला मिळते आणि झाडं पण किती जुनी झाडात आपल्याला इथे बघायला भेटते बघा. एकदम असे जसं काय अरण्य असल्यासारखंच आपल्याला इथे जाणवते. वेलवर्गीय झाडे अशा हे आपल्याला इथे सर्व बघायला भेटते बघा. या प्रकारे हे आम्ही ब्राह्मणदेव मंदिर बांबरवाडी या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहे. इथे आम्ही खूप खेळायचो, खूप बागडायचो लहानपणी. एक दिवस आमचा हा मनसोक्त आम्ही आनंद इथे घ्यायचो. असं ठिकाण आज खूप छान वाटलं आणि शाळेतील सर्व आठवणी इथे आल्यावरती जाग्या झाल्यात बघा. किती छान असं निसर्गरम्य असं हे ठिकाण आपल्याला इथे बघायला मिळते. या प्रकारे हे आहे. आता आपण मंदिराच्या आवारामध्ये जाऊया. पहिल्यांदा इथे हे आपल्याला बघायला भेटते ब्राह्मणदेव मंदिर आपल्याला इथे भेटते. इथे विविध कार्यक्रम पण होतात. या प्रकारे मंदिर देवस्थान ब्राह्मणदेव देवस्थान बांबरवाडी आज आपण इथे आलेलो आहे. दत्तविद्या मंदिर वैभववाडी मध्ये असताना इथे आम्ही वनभोजनसाठी यायचो, तेच त्याच्यासाठीच आम्ही इकडे बघण्यासाठी आज आलेलो आहे. या प्रकारे आपल्याला इथे तळी भेटते. तळीमध्ये जिवंत असे झरे आपल्याला इथे बघायला भेटतात बघा. असे बुडबुडे आलेले आहेत, पाणी आपल्याला वर येताना पण इथे दिसते. या प्रकारे असंही ठिकाण आपल्याला बघायला भेटतं. ब्राह्मणदेव मंदिर बांबरवाडी, तालुका वैभववाडी, गाव कोकिसरे या ठिकाणी हे निसर्गरम्य वातावरणात असलेले ब्राह्मणदेव मंदिर हे आज आम्ही भेट देण्यासाठी आहे, भटकंतीमध्ये फिरण्यासाठी आलेलो आहे. मी, आमचे बाळ पण खेळत आहे.
या प्रकारे आपल्याला इथे सर्व प्रकारे बघायला भेटते बघा. जिवंत झरे आणि पाणी किती स्वच्छ आणि नितळ पाणी आपल्याला इथे बघायला मिळते बघा. बारीक बुडबुडे येतात आपल्याला, त्याच्यातनं पाणी आलेलं आपल्याला इथे दिसते बघा. झरे येते बघा. खूप आता चांगल्या प्रकारे इथे डेव्हलप केलेलं आहे. इथे आपल्याला जिथे जिथे बुडबुडे आलेले दिसतात तिथे पूर्णपणे हे झरे आहेत, जिवंत असे झरे असलेले. आपल्याला वर्षाच्या 12 महिने या तळीला पाणी असते, पाणी कधीही कमी होत नाही. पावसाळ्यात पण एवढंच पाणी असते, की जरी पाऊस पडला तरी तळीमध्ये एवढंच पाणी असते आणि उन्हाळ्यामध्ये पण आपल्याला एवढंच पाणी बघायला मिळते. हे अशा प्रकारे आजूबाजूचा परिसर आपल्याला इथे बघायला मिळत आहे. ब्राह्मणदेव मंदिर, बाबरवाडी, कोकिसरे. कसं वाटलं आज आपल्याला? खूप छान, तर मनाला समाधान मिळालं असे हे वातावरणामध्ये आज आम्ही इथे फिरण्यासाठी आलेलो आहे.
झाडू तसं काय नाही, दुसरंच.
वगैरे अशा प्रकारे वर चढायला वगैरे खूप छान असे ठिकाण आहे बघा. तर वाळू पण जेव्हा तेव्हा होतं तेवढंच वाळू पण आपल्याला इथे बघायला भेटतं. तेव्हा पण वाळू होतं पण लहान होतं, काही फरक नाही. झाडं पण कशात काही फरक नाही. वातावरण आपल्याला इथे बघायला मिळत आहे. इथे आल्यावरती बघायला देवदर्शन वगैरे पण झाले. लहानपणीच्या सर्व आठवणी हे झाल्या. 20 वर्ष, 20 काय 30 वर्ष म्हणायला लागेल या ठिकाणी. 30 वर्षानंतर पहिल्यांदा आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
आता जगते मंदिर उद्या मंदिर ते वनभोजन या ठिकाणी येते की काय ते माहिती नाही, पण तेव्हा दरवर्षी आम्हाला आमचे सर इकडे घेऊन यायचे. शेट्टी सर होते, खांबल सर होते, नंतर लोके मॅडम पण होत्या. अजून नंतर आम्हाला सगळे सर इकडे फिरायला वगैरे घेऊन यायचे. अशा प्रकारे आमच्या बाळाला आम्ही आता झाडावरती खेळायला चढवतो. वरती चढा बा, चढा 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 वर चढा, बघू कसं आहे. का भीती वाटते? अरे आलं मस्त वाटते. अशा प्रकारे खेळायला अशा. आणि लहानपणी लय बाकडायचो बघा, खूप असं एन्जॉय, खूप एन्जॉय असं करायचे. नाही चढता येत आता. इथे बसून आम्ही भेल करायचे, उसळपुरी, पावभाजी, वेगवेगळे पदार्थ वगैरे आम्ही इथे बनवायचे. त्यांना पण या रस्त्यानं आम्ही चालत यायचो. रेल्वे पूल आहे, रेल्वे पुलाच्या पलीकडे मण्याची बाग म्हणून होती, काजूची बाग. त्या बागेतनं रेल्वे ट्रॅक मार्गाशी वरती चालत चालत इथनं आम्ही बरोबर 1-1.5 तास लागायचा आम्हाला यायला चालत चालत. खूप छान वाटायचं पण इथे आल्यावरती मनसोक्त आम्ही फिरायचो वगैरे, खेळायचो. तर माझे मित्र भाई कुडाळकर वगैरे खूप आम्ही एन्जॉय वगैरे करायचो इथे आल्या. भाई कुडाळकर, दिग्विजय बारमर, गणेश पाटेकर वगैरे असे जेवढ्या तर थोडे थोडे मित्रांचे नावं आठवतात जे सोबत आहेत त्यांचेच नावं सांगितलं. पण खूप मजा वगैरे आम्ही इथे करायचो. इथे आपल्याला जिवंत झरे पण इथे बघायला भेटतं. मासे बघा किती छान आहे, किती मस्त मासे आपल्याला इथे बघायला मिळतं बघा. इथे आपल्याला दिसते पूर्णपणे असं स्वच्छ असं पाणी आहे. किती असं वातावरण एकदम शांत असं वातावरण आहे. पहिल्यांदा तळीला एवढे दगड वगैरे नव्हते, आता तळी पण चांगली बांधलेली आहे. पाणी जाण्यासाठी वगैरे व्यवस्था मस्तपैकी केलेली आहे. पण खूप असं एन्जॉय करायचं. आज खूप छान वाटलं. लहानपणीच्या सर्व आठवणी जाग्या झाल्या. इकडनं फिरायला वगैरे जायचो. अशा प्रकारे आपल्याला इथे आज बांबरवाडीमध्ये ब्राह्मणदेव मंदिर या ठिकाणी हे असं या प्रकारे पाणी जाण्यासाठी वगैरे त्यांनी केलेले ठिकाण वगैरे आपल्याला इथे बघायला मिळते. आणि समोर या तळीच्या समोरून आपल्याला मंदिरात पण बघायला किती छान वाटतं बघा, मंदिर बघण्यासाठी वगैरे किती असं आल्हाददायी वातावरण आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आज आम्ही एक दिवस बाळाला घेऊन आलेलो आहे फिरण्यासाठी. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि या आपल्या मित्रांमध्ये फ्रेंडमध्ये शेअर करा. म्हणजे जे जे या ठिकाणी आमच्यासोबत वनभोजनाला आलेले असतील त्यांना पण हे ठिकाण बघून त्यांच्या पण जुन्या आठवणी जाग्या होतील, जाग्या होण्यास मदत होईल, त्यांना पण त्यांचं बालपण आठवेल आणि त्यांना पण एक छान असं असं ठिकाण आपलं आठवून सर्वांनी एकदा नक्कीच या ठिकाणाला भेट द्या आणि हे ठिकाण तुम्हाला कसं वाटते ते पण मला बघून कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, बाय.